मुंबईत ठाकरेंना हरवणं कसं अशक्य आहे? ठाकरेंना मुंबईत भाजपा किंवा कोणताही पक्ष हरू शकत नाही. त्याची महत्त्वाची पाच कारणं की कशामुळे उद्धव आणि राज यांची पाळंमुळं मराठी माणसाच्या या मुंबईत खोलवर रुजली आहेत. कितीही धर्माचं, जातीचं राजकारण करा, परंतु ठाकरे बंधू हेच या निवडणुकीत बाजी मारू शकतात अशी जोरदार शक्यता आहे आणि ठाकरेंना मुंबईत कोणीच हरू शकत नाही. त्याची ही महत्त्वाची पाच कारणं आपण बघणार आहोत. तुम्ही जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच उद्धव ठाकरे समर्थक, राज ठाकरे समर्थक लिहायला विसरू नका. आपण सुरुवात करूया की नेमकी कोणती पाच कारणे आहेत. त्यामध्ये महाराष्ट्राचं हृदय असलेलं महानगर म्हणजे मुंबई फक्त देशाची आर्थिक राजधानीच नाही, तर मराठी अस्मितेचं केंद्र, मराठी माणसाचा अभिमान स्वाभिमान म्हणजे मुंबई. मुंबई म्हटलं की डोळ्यासमोर येतात उंचच उंच इमारती, गजबजलेले रस्ते, लाखो स्वप्न आणि या शहराच्या राजकारणात एकच नाव वर्षानुवर्ष घुमतंय, ते म्हणजे ठाकरे. मग ते उद्धव ठाकरे असोत, राज ठाकरे असोत किंवा सर्वांना जे मराठी माणसांना सर्वात जास्त अगोदर लोकप्रिय असलेले आणि दैवत असलेले बाळासाहेब ठाकरे या शहराच्या हृदयात घर करून बसलेले आहेत. मुंबईत ठाकरे ब्रँड आजही अशक्य त्यांना हरवणं आहे. त्यामागची पाच ठोस कारणं म्हणजे ठाकरे ब्रँड म्हणजे भावनांचा ठेवा, मराठी माणसाचं ओळख चिन्ह. मुंबईत मराठी माणूस जरी संख्येने कमी झाला असला तरी त्यांच्या मनात ठाकरे नावाचं स्थान अजूनही डोलारासारखं घट्ट आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी 1960च्या दशकात उभी केलेली मराठी माणसाची हक्कासाठी संघटना म्हणजे शिवसेना. त्यांनी दिलेली प्रत्येक मराठी माणूस प्रथम आणि बाकीचे नंतर ही घोषणा आजही प्रत्येक पिढीत भावनांच्या रूपात टिकून आहे. त्या वारशाचा वारसदार उद्धव ठाकरे आणि जनसंपर्कातला आवाज, आक्रमक नेतृत्व राज ठाकरे दोघेही आज त्या भावनेचा नवा चेहरा आहेत आणि दोघेही आज एकत्र आलेले आहेत. मुंबईत जेव्हा कोणी मराठी अस्मितेचा प्रश्न उचलतो तेव्हा लोक आपोआप ठाकरेंकडे वळतात. ते फक्त राजकारणी नाही तर भावनिक प्रतीक आहे. आजही मुंबईकरांच्या मनात ठाकरे म्हणजे स्वतःचा माणूस जो मराठीचा आवाज बनून उभा राहतो. ही भावना कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाही. म्हणूनच ठाकरे ब्रँड हरवणं म्हणजे मराठी आत्म्यालाच हरवणं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेना आणि मनसेचं मजबूत शाखा जाळं, गल्ली गल्ली ठाकरेंचा प्रभाव. मुंबईच्या प्रत्येक विभागात, प्रत्येक वार्डात, प्रत्येक झोपडपट्टीत आजही शाखा आहेत. शिवसेना असो किंवा मनसे, त्यांच्या कार्यकर्त्यांचं जाळं हे शहराच्या हाडामासात मिसळलेलं आहे. हे फक्त राजकीय कार्यालय नाही तर ते जनतेच्या समस्या ऐकणारे, सोडवणारे ठिकाण आहे. शाखांमुळे ठाकरेंना थेट जनतेशी संपर्क आहे. कुठं पाण्याचा प्रश्न असेल, कुठं आरोग्याचा असेल, कोणताही शिवसैनिक हजर असतो. त्यामुळेच ठाकरेंची जे काय शिवसेनेचं शाखा जाळं मुंबईत आहे, त्यामुळे लोकांशी चांगला जनसंपर्क शिवसैनिकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा आहे. भाजप, काँग्रेस आणि इतर पक्षांकडे सोशल मीडिया आणि जाहिराती असतील, पण ठाकरे गट आणि मनसेकडे आहे ते कार्यकर्त्यांच्या भावनांशी चालणारं जाळं. हे जाळं इतकं खोल आहे की कोणत्याही निवडणुकीत शेवटच्या क्षणी मतं फिरवण्याची ताकद यामध्ये आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबईतल्या मराठी माणसाची एकी. राज आणि उद्धव ठाकरे दोघांचा जो काही मराठी माणसाला मुंबईत आधार आहे. कुठेही मराठी माणसाची अनेक समस्या, परप्रांतीयांनी काही दादागिरी केली तर मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते तेथे उतरतात आणि त्यांना धडा शिकवतात. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना हे सभ्य राजकारण, विकास आणि अस्मिता यावर चालतं, तर राज ठाकरे यांच्या मनसेकडे थेट बोलणे आणि आक्रमक आवाज ही ओळख आहे. दोघांचे मार्ग वेगळे असले तरी उद्देश मात्र मराठी माणसाला मुंबईत, महाराष्ट्रात सन्मान देणं. मुंबईतील बहुसंख्य मराठी मतदार हा ठाकरेंच्याच पक्षाला मतदान करतो. एका निवडणुकीत उद्धव तर दुसऱ्या निवडणुकीत राज, पण दोघांची नावं घेताना लोकांच्या मनात ज्या भावना दिसतात त्या आपल्या कुटुंबाप्रमाणे. ठाकरे कुटुंब म्हणजेच आपलं कुटुंब असं अनेक वेळा प्रत्येकजण म्हणतो, कारण ठाकरे ब्रँड हा मुंबईत खोलवर रुजलेला आहे. या भावनिक एकतेमुळेच ठाकरे ब्रँडला जवळपास मुंबईत हरवणं अशक्यच आहे, कारण मराठी माणसाच्या मतात भावनेचं वजन जास्त असतं आणि त्या भावनेचा केंद्रबिंदू म्हणजे ठाकरे यांची मातोश्री आणि राज ठाकरे यांची शिवतीर्थ. आणि गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र दिसल्यानंतर मराठी माणसाची जी मुंबईत भावना झाली आहे की मुंबईत ठाकरेच पाहिजे, अन्य कुठेही कुठलाही पक्ष असो, पण मुंबईत मात्र आम्ही ठाकरेंनाच निवडून देणार. मग त्यात कोणत्याही जाती धर्माचे जे काही उमेदवार असतील किंवा कोणतेही, पण देणार तर ठाकरेंच्या पक्षालाच मतदान करणार. त्यानंतर चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबईत ठाकरे नावाचा इतिहास संस्कृतीपासून राजकारणापर्यंत ठसा आहे. मुंबईचा इतिहास ठाकरेंशिवाय अपुरा आहे. दशकानुदशके या कुटुंबाने फक्त राजकारण नाही केलं तर शहराची सांस्कृतिक ओळख घडवली. बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर बाळासाहेब यांनीसुद्धा मुंबईत जे काही मराठी माणसाची आणि मराठी माणसाच्या आवाजावर मराठी माणसाला स्थान दिलं. प्रत्येक क्षेत्रात बॉलिवूड असो किंवा इतर मराठी इंडस्ट्री असेल किंवा इतर सर्व उद्योग किंवा इतर ठिकाणी बाळासाहेबांनी अनेक जणांना आधार दिला. मातोश्री हा शब्द फक्त घर नाही तर प्रतीक आहे ठाम निर्णयाचं, नेतृत्वाचं आणि स्वाभिमानाचं. त्याच घरातून उद्धव आणि राज दोघांनी स्वतःच्या मार्गाने मुंबईत आपली छाप पाडली. राज ठाकरे यांची भाषणशैली, विचार मांडण्याची स्टाईल मराठी मनात जोश निर्माण करते, तर उद्धव ठाकरे यांचे जो समजूतदारपणा, संयमशील नेतृत्व आणि संघटन कौशल्य हे नव्या काळाचं दर्शन घडवतं.
या दोघांनी मिळून ठाकरे नावाला एक ऐतिहासिक आणि भावनिक वजन दिलंय. मुंबईत हा इतिहास लोक विसरू शकत नाही आणि ज्यांचा इतिहास इतका खोल आहे त्याला हरवणं म्हणजे डोंगर हलवण्यासारखं काम आहे. सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं कारण म्हणजे भाजप आणि शिंदे गटाविरोधात नाराजी आणि या नाराजीचा सर्वात मोठा आणि मराठी माणसाचा अतिशय विश्वासाचा पर्याय म्हणजे ठाकरे आहेत. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राचं राजकारण अनेक वळणावरून गेलं. शिवसेना भाजपाने फोडली, शिंदे गट निर्माण केला. भाजपाच्या घडामोडी, सत्तेतील केंद्रात सत्ता, महाराष्ट्रात सत्ता आणि आता मुंबईवर भाजपाचा डोळा आहे. हा डोळा मराठी माणसाला दिसत असला तरी या सगळ्यांमुळे अस्वस्थता निर्माण झालेली आहे. भाजप आणि शिंदेगट सत्तेत असले तरी जनतेत त्यांच्या कामगिरीबद्दल प्रश्न वाढत आहेत. जे काही उद्योग आहेत ते इतर महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत. गुजरात किंवा इतर राज्यात, बिहारला किंवा उत्तर प्रदेशला आर्थिक जे काही मदत केंद्र करते, परंतु महाराष्ट्राला काहीच करत नाही. त्यामुळे अनेक लोक नाराज आहेत. महागाई, नोकऱ्यांचा प्रश्न, घरांच्या किमती या सर्वांवर मराठी माणूस नाराज आहे. त्याला वाटतंय की याचं सर्व उत्तर हे दोन्ही ठाकरे बंधूच एकत्र मिळून सोडवतील. त्यामुळे आता मुंबईत भाजपकडे संघटन असलं तरी भावना नाही, शिंदे गटाकडे सत्ता असली तरी विश्वास नाही आणि ठाकरे नावाकडे दोन्ही आहेत, भावनाही आणि विश्वासही. यामुळेच मुंबईत कोणतीही निवडणूक आली की मैदान हे ठाकरेंच्या बाजूनेच झुकलेलं दिसेल. त्यामुळे उद्धव आणि राज यांचं जे जाळं मुंबईत आहे आणि प्रत्येक पदाधिकारी डोळ्यात तेल घालून आता मुंबईच्या निवडणुकीपूर्वी काम करत आहे. प्रत्येकजण यादीवर काम करत आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरेंना हरवणं हे अशक्यच आहे. ठाकरे ब्रँड म्हणजे मुंबईची ओळख आहे. राज आणि उद्धव हे दोघे एकत्र आल्यानंतर तर पूर्ण मुंबईचं समीकरण, राजकीय समीकरण हे बदललेलंच दिसत आहे. त्यामुळे ठाकरे यांना हरवणं मुंबईत अशक्य आहे. एक संस्कृती आहे, आत्मविश्वास आणि एक भावना म्हणजेच ठाकरे कुटुंब आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशी महत्त्वाची अजून कोणती तुम्हाला कारणे वाटतात की ठाकरेंना मुंबईत हरवणं अशक्य आहे? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.